वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाकरे गटाला मिशन टायगरची भीती वाटतेय का? अडचणीच्या काळात पक्ष सोडू नका असं महादेव बाबर यांनी ठाकरे यांना ठाकरेंनी निरोप दिलेला आहे. बाबर शिवसेनेमध्ये जाण्याच्या चर्चा सुरू होत्या आणि त्याच निमित्ताने आता बाबर यांना ठाकरेंकडून हा निरोप आलेला आहे. त्यामुळे ठाकरे गटाला मिशन टायगरची भीती वाटते का हा सवाल उपस्थित होतोय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, बाबर शिवसेनेमध्ये जाण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि अशामध्ये Uddhav Thackeray यांचा महादेव बाबर यांना निरोप जातोय, यातून काय समोर येत आहे?
जान्हवी, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून मिशन टायगर जोरदार पद्धतीने राबवण्याचं कामकाज सुरू केलेलं आहे. पुण्यातून रवींद्र धंगेकर आणि महादेव बाबर हे जे आहेत ते दोन्ही माजी आमदार आहेत आणि हे दोघं जण जे आहेत ते ठाकरेंच्या सॉरी ते दोघे जण शिंदेच्या शिवसेनेमध्ये जे आहेत ते प्रवेश करणार आहेत. आणि त्याचं पहिल्यांदा पाहायला गेलं तर माजी आमदार असलेले महादेव बाबर यांना जाऊ न देण्यासाठी आता पावले उचलली जात आहेत. स्वतः उद्धव ठाकरेंद्वारे उद्धव ठाकरेंद्वारे जे आहे ते त्यांचं संभाषण झाल्याचं समजतंय. विनायक राऊत जे आहेत ते हा सगळा मध्यस्थी या सगळ्यामध्ये करतात. विनायक राऊतांकडून उद्धव ठाकरेंचा निरोप जो आहे तो पोहोचवला गेलेला आहे.
जी
पक्षाचा अडचणीचा काळ आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने निर्णय घेऊ नका, जोमाने काम करा असा उद्धव ठाकरेंचा निरोप विनायक राऊतांनी महादेव बाबर यांना दिलेला आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये महादेव बाबर शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार जी बातमी मागील काही दिवसांपासून येते त्याचं काय होतंय आणि महादेव बाबर उद्धव ठाकरेंची लवकरच भेट घेणार असं देखील समजल्यामुळे या दोघांची भेट होतीये का आणि या भेटीनंतर महादेव बाबर जे आहेत ते पुन्हा शिवसेनेमध्ये सक्रिय होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदीच, धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.